प्रभाग 36 मध्ये Republican Party of India RPI Athawale गटाचा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आबा बागुल यांना पाठिंबा देण्यात आला. RPI Athawale गट महायुतीचा भाग असला तरी स्थानिक पातळीवर अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. भाजपाचे उमेदवार व पदाधिकारी RPIला विचारात न घेत असल्याने प्रचंड नाराजी दिसून येत आहे. त्यामुळेच प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी अनुभवी आणि दूरदृष्टी असलेला उमेदवार असावा म्हणून हा पाठिंबा आबा बागुल यांना देण्यात आल्याचे RPI पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले.
आठवले साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आबा बागुल आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आबा बागुल आगे बढ़ो, एकनाथ शिंदे आगे बढ़ो, उदय.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
काय सांगाल, भीमशक्ती आणि शिवशक्ती आता एकत्र आली आहे आणि पाठिंबा दिलाय तुम्हाला?
भीमशक्ती आणि शिवशक्ती ही एकत्र आपल्या देशात, महाराष्ट्रात कार्यरत आहे. काही ठिकाणी युती आहे, काही ठिकाणी नाही. काही ठिकाणी गट थोडेसे निर्माण झाल्यामुळं अडचण आहे. परंतु मी वसंतराव बनसोडे यांचं मनापासून आभारी आहे की विकासाच्या कामासाठी त्यांनी त्यांच्या पक्षाचा हा प्रभाग क्रमांक 36ला पाठिंबा जाहीर केला. आज ते कार्याध्यक्ष आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे आणि त्यांचे सगळे सहकारी. आपण बघितलं तर त्यांनी पत्र दिले की मी विकासाचे आणि एक विचार असणारा हा पक्ष आहे, आबा बागुल त्याचे नेतृत्व करतात ते, म्हणून त्यांनी तो पाठिंबा दिला. मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानेन, आभार मानेन. सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करेन की आपण मिळून आपल्या प्रभागाचा आणि आपल्या शहराचा विकास करू.
मी स्वतः वसंतराव बनसोडे, गेल्या 45 वर्षे मी 36 प्रभागामध्ये राहायला आहे अरण्येश्वरमध्ये आणि मी शहराचा रिपब्लिकन पक्षाचा कार्याध्यक्ष आहे. आज तुमच्या माहिती सांगतो, आम्ही भाजपला देखील जागा मागितली होती, पण भाजपच्या आमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी वागले नाहीत आणि आमच्या 36च्या प्रभागामध्ये भाजपचे जे काही उमेदवार आहेत ते RPIच्या कार्यकर्त्याला अजिबात कवडी किंमत देतात ते, कारण विचारत नाहीत, विचारलं नाही आम्हाला. म्हणून आम्ही 36 नंबर प्रभागामध्ये संपूर्ण कार्यकर्त्याचा विचार घेऊन एक आमचा मित्र आबा बागुल हे गोरगरिबाच्या फार सुखादुखामध्ये गेल्या 40-45 वर्षापासून काम करतात आणि फार माझे आणि त्यांचे 50 वर्षापासून संबंध आहेत आणि चांगला कार्यकर्ता आहे. आज नगरसेवक होऊन गेले, महापौर होऊन गेले, पण गोरगरिबाला विसरले नाहीत. ही जाणीव आम्ही ठेवून आम्ही आबा बागुलला पाठिंबा दिलेला आहे. दुसरी गोष्ट, आबा बागुलचं जे काम आहे ते कुठल्याही उमेदवाराकडे काम नाही. आता जे उमेदवार उभा राहिलेले ते 9% आहेत, त्यांना काहीच कळत नाही पहिली गोष्ट तर. पण आबा बागुल चा सिनियर सारखा माणूस असं कोणीच नाही, अनुभवी माणूस कोणीच नाही. प्रत्येकाच्या सुखादुखाला आज आमच्या आरणेश्वरमध्ये दोन चार वेळेस पूर आला तर आबा बागुल कमरा इतक्या पाण्यामध्ये फिरून लोकांची भांडी जमा करत फिरला. एक असा एक नेता, एक चांगला माणूस, गोरगरिबाच्या पाठीमागे राहणारा माणूस म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिलाय. बाकी काय दुसरा विषय नाहीये. आणि आबा बागुलला आम्ही 100% विजय करणार आहे, निवडून आणणार आहे, ताकद लावणार आहे. सगळ्या RPIच्या कार्यकर्त्यांना मी सांगितलेलं आहे, 36 नंबर प्रभागामध्ये कमीत कमी आमचे 50-60 प्रमुख कार्यकर्ते राहतात आणि त्या कार्यकर्त्याचे आम्ही विचार घेऊन हा निर्णय घेतलेला आहे. आणि आबा बागुलला आम्ही 100% विजय करणार हे आम्ही सुपारी घेतलेलं आहे. अशा पद्धतीने चालू.